हॅलो फ्रेंड्स, मी Dr Jyoti Ganesh Pawar, Ayurmantra clinic Pune येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर आरोग्यविषयक माहिती देणारे निर्णायक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी नेहमीच तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आज देखील असाच एक मसाल्याचा पदार्थ जो आपल्या घराघरांमध्ये खूप जास्त प्रमाणात वापरला जातो, परंतु तो मर्यादित स्वरूपात, तर तो पदार्थ म्हणजे हळद, ज्याला गोल्डन स्पाइस असं म्हटलं जातं. तर हळदीचे आठवण आपल्याला भाजलं, कापलं किंवा कुठे दुखत असेल, सूज आली तर तेवढ्यापुरतंच गोल्डन मिल्क किंवा दूध घेण्याची प्रथा जणू आपल्याकडे आहे. लग्न कार्यामध्ये देखील हळदीचा वापर, हळदीचा एक वेगळा विधी असतोच. आध्यात्मिक महत्त्व देखील हळदीला खूप आहे, परंतु आयुर्वेदिक महत्त्व हे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हळदीचा वापर करून आपण निरनिराळ्या व्याधींपासून आपला बचाव करू शकतो. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी देखील ही हळद खूप गुणकारी आहे. तर हळदीविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर हळद एवढी गुणकारी असण्याचं कारण म्हणजे त्यात कर्क्युमिन नावाचा महत्त्वाचा घटक असतो. निरनिराळ्या देशांमध्ये कर्क्युमिनवर रिसर्च चालू आहे आणि ते लोक हळदीचे टॅबलेट, कॅप्सूल स्वरूपात बनवून वापर करत आहेत. आयुर्वेदामध्ये हळदीला हरिद्रा, कांचनी, निशा, कृमघ्नी, वर्ण्या असे अनेक नावं तिच्या गुणांनुसार दिलेली आहेत. तर तिचा रस हा तिक्त आणि कटू म्हणजे कडू आणि तिखट सांगितलेला आहे. तर वीर्य म्हणजे स्वभाव हा उष्ण सांगितलेला आहे. तर तिचे गुण हे वृक्ष आणि लघु आहेत आणि दोषांवर ती विशेष काम करते. ती म्हणजे वात, पित्त, कफ ही तिन्ही दोषांवर ती उत्तम काम करते. कफ आणि वाताला कमी करणारे तर पित्ताचं रेचन करणारे म्हणजे पित्ताला, वाढलेल्या पित्ताला शरीराच्या बाहेर काढण्यासाठी मदत करणारे. विषघ्न सांगितलेली आहे म्हणजे शरीरातील एक्स्ट्रा टॉक्सिन्स जे आहेत, विष जे आहेत ते बाहेर काढण्यासाठी देखील हळद मदत करते. शोथहर सांगितलेले आहे म्हणजेच आजकाल अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टी आपण जी म्हणतो ती आयुर्वेदामध्ये आधीच वर्णन केलेले आहे. जिथे जिथे सूज आहे तिथे जर हळदीचा लेप लावला तर तिथली सूज कमी करण्यासाठी लगेच उपयोग होतो. त्याचबरोबर संपूर्ण शरीरावर देखील विनाकारण सूज देखील असते. वजन कमी असतं परंतु ही सूज असल्यामुळे देखील वजन जास्त दिसतं. तर अशा वेळी देखील हळद जर अभ्यंतर प्रयोग केला किंवा हळदीचं पाणी घेतलं तर ती सूज कमी करण्यासाठी उपयोगी ठरते. पुढचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे वेदनास्थापक म्हणजे पेन किलर या स्वरूपात देखील हळद खूप गुणकारी आहे. त्यामुळे तर कुठे लागलं तर आपण त्याच्यावर लेप देखील हळदीचा करतो आणि हळदीचं दूध घ्यायला सांगतो, तर ती याच कारणासाठी. कृमिघ्न हा देखील तिचा महत्त्वाचा गुणधर्म आहे. तर पोटामध्ये जंत असतील तर ते जंत कमी होण्यासाठी, ते निघून जाण्यासाठी देखील हळद खूप उपयोगी ठरते. लहान मुलांमध्ये हा प्रॉब्लेम खूप कॉमन आहे, तर हळदीचं दूध जर त्यांना दिलं चांगलं काम करते. त्याचबरोबर ती वर्ण्य सांगितलेली आहे, म्हणजे वर्ण सुधारणारी सांगितलेले आहे. निनाया त्वचा विकारांवर देखील हळद उत्तम काम करते. पी हळद आणि हो गोरी ही म्हण आपल्याला प्रचलित आहे, तर ती यासाठी की हळद जर पिलं तर आपला वर्ण सुधारतो, गौरवर्ण आपण होतो. बऱ्याचदा चेहऱ्यावर पिंपल्स येतात ते रक्त दूषित झाल्यामुळे, तर रक्त शुद्धीकर अशी हळदीचं पाणी जर घेतलं तर नक्कीच रक्त शुद्ध होण्यासाठी त्याची मदत होते. त्यातील महत्त्वाचा अवयव म्हणजे यकृत किंवा लिव्हर, तर याचं कार्य उत्तम होण्यासाठी, सुधारण्यासाठी देखील हळद खूप चांगलं काम करते. लिव्हर सेल्स ॲक्टिवेट होण्यासाठी देखील हळद खूप चांगलं काम करते. कर्म तिचं महत्त्वाचं असल्यामुळे मेदधातू जर शरीरात वाढलेला असेल, म्हणजे चरबी वाढलेली असेल, वजन वाढलेलं असेल, स्थूल जर तुम्ही असाल तर त्यावेळी देखील हळदीचं पाणी घेतलं तर वजन कमी करण्यासाठी त्याचा उपयोग होतो, असं आयुर्वेदात त्याचं वर्णन केलेलं आहे. मॉडर्न सायन्सने देखील anti inflammatory, antioxidant, antiseptic, anti anxiety, anti depressant असे अनेक गुण हळदीचे वर्णन केलेले आहेत. त्याचबरोबर ती उत्तम इम्युनिटी बूस्टर देखील आहे. आजकाल प्रतिकारशक्ती वारंवार खूप कमी होत आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सतत बदलणारं वातावरण हे देखील आहे. शरद ऋतूमध्ये पाऊस पडत आहे, त्यामुळे आपली प्रतिकारशक्ती अजून कमी होते, सर्दी, खोकला, ताप सतत होत आहे तर आणि ते काही केल्याने जात नाही, तर त्यावर देखील हळदीचं पाणी नित्यनियमाने घेतले तर आपली प्रतिकारशक्ती सुधारण्यासाठी मदत होते. श्वसन संस्था आपली सक्षम होण्यासाठी त्याची मदत होते. बऱ्याचदा खूप जास्त दिवस दीर्घकाल खोकला आपल्याला येत राहतो, कुठल्याही खोकल्याच्या औषधाने तो जात नाही, तर अशा वेळी हळदीची गोळी, गूळ आणि हळद मिक्स करून गोळी पूर्वीच्या काही दिली जायची, तर तशा गोळ्या जर घेतल्या तर त्याने देखील खोकला दूर होण्यासाठी मदत होते. डायजेस्टिव्ह सिस्टीम इम्प्रूव्ह होण्यासाठी देखील हळद उत्तम काम करते. बऱ्याचदा गॅस, ब्लोटिंग, अपचन अशा समस्या असतात, तर त्या दूर होऊन पचनशक्ती सुधारण्यासाठी देखील हळद उत्तम काम करते. आपले टॉक्सिन्स बाहेर काढणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण निरनिराळे विकार त्यामुळे जडत आहेत, नव्याने खूप जास्त आजार आपल्याला होत आहेत, तर त्यासाठी हळदीचं पाणी हा सोपा उपाय जर केला तर आपलं सगळं टॉक्सिन्स बाहेर पडून अनेक व्याधींपासून आपलं संरक्षण होऊ शकतं. उदाहरणार्थ कॅन्सर्स, तर हळद ही अँटी कॅन्सरस हा देखील तिचा महत्त्वाचा गुणधर्म सांगितलेला आहे. हळदीचं पाणी जर नित्यनियमाने घेतलं तर कॅन्सरसारख्या दुर्धर आजारांपासून देखील आपला बचाव होऊ शकतो. त्यामुळे हळदीचं पाणी हे नियमितपणे घेणं खूप महत्त्वाचं. डायबिटीसमध्ये देखील पँक्रियाज ॲक्टिवेट होऊन तुमचे शुगर लेवल्स नॉर्मल होण्यासाठी हळद उपयोगी ठरते. मधुमेह रुग्णांमध्ये खास करून हरिद्रा आमलकी योग सांगितलेला आहे. एक ग्लास कोमट पाण्यामध्ये साधारण 1 ते 3 ग्रॅम म्हणजे पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा आवळा चूर्ण हे दोन्ही मिक्स करायचं कोमट पाण्यामध्ये आणि ते सकाळी घ्यायचं. इतकं सोपं ते डिटॉक्स ड्रिंक खास करून डायबिटीसच्या रुग्णांसाठी आहे. आणि हेच वजन कमी करण्यासाठी देखील तुम्ही हाच योग वापरला तरी देखील निश्चितच तुम्हाला फायदा होणार आहे. त्याचबरोबर पुढचं महत्त्वाचं म्हणजे तुमचे हृदयासाठी देखील खूप हितकारी आहे. हार्ट हेल्थ तुमची इम्प्रूव्ह होण्यासाठी देखील मदत करते. बॅड कोलेस्ट्रॉल बाहेर काढून टाकण्यासाठी हळद उपयोगी ठरते आणि हृदयाला सक्षम बनवण्यासाठी, कार्यक्षमता वाढवण्यासाठी देखील हळद मदत करते. पुढचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे आजकाल मेमरी लॉसचे प्रॉब्लेम खूप जास्त होत. स्क्रीन टाईम, सोशल मीडियाचा अतिवापर यामुळे देखील स्मरणशक्ती कमी होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर त्यासाठी ब्रेन टॉनिक म्हणून म्हणता येईल. तर त्यासाठी लहान मुलांना देखील हळदीचं दूध दररोज दिलं गेलं पाहिजे आणि इतरांनी देखील हळदीचं पाणी दररोज घेतलं तर त्यांची मेमरी इम्प्रूव्ह होण्यासाठी, एकाग्रता वाढवण्यासाठी देखील मदत होतील. डोपामिन अँड सेरोटोनिन हे जे हॅपी हार्मोन्स आहेत ते त्यामुळे सिक्रेट होतात आणि त्यामुळे आपला स्ट्रेस कमी होतो, एन्झायटी कमी होते. म्हणून तर अँटी डिप्रेसंट आणि अँटी एन्झायटी ह्या देखील हळदीच्या महत्त्वाच्या प्रॉपर्टीज वर्णन केलेल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करण्यासाठी, अर्थात मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होण्यासाठी हळद काम करते आणि चयापचय क्रिया सुधारली की वजन आपोआपच कमी होतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आयुर्वेदामध्ये त्याचा लेखन कार्य सांगितलेलं आहे, म्हणजे चरबी खरवडून काढणारे आहे. त्यामुळे जर मधासोबत हळदीचा प्रयोग केला म्हणजे अर्धा चमचा मध आणि पाव चमचा हळद चांगलं मिक्स करायचं आणि सकाळी उपाशीपोटी ते घ्यायचं. त्यानंतर अर्ध्या तासाने एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. असं जर केलं नित्यनियमाने तरी देखील तुमचं वजन कमी होण्यासाठी आणि पोटावरची चरबी कमी होण्यासाठी मदत होते. आणि दुसऱ्या प्रकारे म्हणजे सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी करायचं आणि त्यात 1 ते 3 ग्रॅम म्हणजे पाव चमचा हळद चांगली टाकून मिक्स करायचं आणि ते सावकाश घ्यायचं. सकाळी उठल्यानंतर घेऊ शकता किंवा रात्री झोपताना देखील हे पाणी घेऊ शकता. दोन्हीपैकी एकाच वेळी कुठल्याही घ्या. हळद जास्त उकळली तर तिचे गुणधर्म सगळे डिझॉल्व्ह होतात, त्यामुळे कोमट पाण्यामध्येच हळद चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हळद ही नेहमी प्युअरिटीची शाश्वती तुम्हाला असावी, कारण रसायन मिक्स केलेली हळद अनेकदा बाजारमध्ये मिळते, त्यामुळे तशी घेण्याची टाळा. जर ओली हळद तुम्हाला मिळाली तर वेल अँड गुड. ओली हळद किसायची आणि ते पाणी उकळू दिलं तरी चालतं. एक साधारण एक उकळी येईपर्यंत 5 मिनिट उकळायचं आणि त्यानंतर ते गाळून घेऊन मग ते घ्यायचं. ओली हळद उकळली तर चालते, पण ड्राय पावडर कधीही उकळू नका. तर ओली हळद मिळाली तर सीझननुसार ती घ्या, नाही तर जे हळकुंड आणून त्याची पावडर करून मगच ती वापरा, म्हणजे तुम्हाला त्याचे जास्तीत जास्त फायदे होतील. ज्यांना रक्त पातळ होण्याच्या गोळ्या सुरू आहेत तर त्यांनी हळदीचं पाणी घेऊ नये. त्याचबरोबर प्रेग्नंट ज्या लेडीज आहेत त्यांनी देखील हळदीचं पाणी घेऊ नये. लोकल ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही मूळव्याधावर तुपासोबत हळदीचा लेप लावला तर तिथला शोथ सूज कमी होऊन, दुखणं कमी होऊन मूळव्याध कमी होण्यासाठी मदत होते. तरी अभ्यंतर आणि बाह्य दोन्ही मार्गाने जर हळदीचा वापर तुम्ही केला तर निश्चितच तुम्हाला फायदा होईल. आता किती दिवस करावा? सलग 3 महिने तुम्ही हळदीचं पाणी घेऊ शकता. त्यानंतर जर उष्णता वाढली, वातावरणात बदल झाला तर थोडे दिवस तुम्ही स्किप करून मग पुन्हा हळदीचं पाणी तुम्ही सुरू करू शकता.
ज्यांना काही त्रास नाही ते कंटिन्यू घेऊ शकता. काही त्रास झाला तर आपल्या डॉक्टरांना तुम्ही विचारून त्यांचा सल्ला घेऊन तुम्ही कंटिन्यू करू शकता. तर अशा रीतीने हळदीविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. अजून जर काही तुम्हाला शंका असतील तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.